नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती याचे इतिवृत्त लेखन व अहवाल लेखन कसे करावे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण स्क्रीनवर पाहू शकत आहात या ठिकाणी विद्यार्थी सुरक्षा समिती, विद्यार्थी सुरक्षा समितीचा अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, सभा क्रमांक एक आणि ज्या दिनांकाला आपण ही सभा घेणार आहोत ती दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. पुढे या ठिकाणी वार, दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. माननीय अध्यक्ष श्री यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. प्रथम शाळेच्या मुख्याध्यापक यांनी सर्वांचे शब्द सुमनाने स्वागत केले. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समितीचे कार्य सर्वांना सविस्तरपणे सांगितले. विद्यार्थी सुरक्षा समिती रचना. विद्यार्थी सुरक्षा समितीमध्ये मुख्याध्यापक हे अध्यक्ष असतील तर सचिव म्हणून शाळेतील ज्येष्ठ शिक्षकाची नेमणूक करावी. विद्यार्थी सुरक्षा समिती सदस्य म्हणून शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पालक संघ प्रतिनिधी, माता पालक संघ प्रतिनिधी, प्रत्येक वर्गाचे शिक्षक, प्रत्येक वर्गाचा विद्यार्थी प्रतिनिधी यांची निवड करावी. विद्यार्थी सुरक्षा समिती कार्य शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत आढावा घेणे, लैंगिक शिक्षणाबाबत जागृती करणे, गुड टच बॅड टच बाबत मार्गदर्शन करणे, शालेय परिसरातील वातावरण निकोप ठेवणे, विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणून त्यावर उपाय करणे, बालकांच्या हक्काचे रक्षण करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे, मुलींच्या स्वरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. समितीची स्थापना का केली गेली, समितीचा उद्देश सांगण्यात आला. शाळेत तक्रारपेटी बसवणे. शासन निर्णय एक, शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याबाबत संदर्भ क्रमांक एक येथील शासन परिपत्रकान्वये आदेश निर्गमित करण्यात आले आहे. या संदर्भात शाळा व्यवस्थापन क्षेत्रीय यंत्रणा यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तक्रार पेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कार्यवाही संदर्भात सदर परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. तथापि या तक्रार पेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे कर करीत आहेत किंवा कसे याची तपासणी होणे देखील तितकेच आवश्यक आहे. दोन नंबरचा मुद्दा आहे, सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता तक्रार पेटी बसवणे व त्या संदर्भात संदर्भ क्रमांक एक येथील परिपत्रकातील तरतुदीचे पालन करणे अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल. यात कसूर झाल्याचे आढळून आल्यास मुख्याध्यापकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. या समितीद्वारे नक्कीच मुलामुलींचे संरक्षण आणि त्यांची सुरक्षा केली जाईल असे सर्वानुमते ठरवण्यात आले व शेवटी अध्यक्ष यांच्या अनुमतीने सभेची सांगता करण्यात आली. मित्रांनो, या पद्धतीने आपण विद्यार्थी सुरक्षा समितीचा अहवाल लेखन किंवा इतिवृत्त लेखन हे आपण करू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.